दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त विकली गेलेली कार कोणती होती तर ती होती Tata punch. भारतातील बऱ्याच लोकांना Tata punch ही आवडते, कारण टाटाची जी पंच आहे ज्या प्राइस सेगमेंटमध्ये येते आणि जो त्या गाडीचा रोड प्रेझेन्स आहे, जो त्या गाडीमध्ये मिळणारा कम्फर्ट आहे आणि टाटाकडून मिळणारी सेफ्टी आहे, या सगळ्या गोष्टींमुळे टाटाची पंच आज भारतीय कार मार्केटमध्ये हिट झालेली आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये भरपूर असे व्हेरियंट आहेत, पण आपल्यासाठी Value For Money Varient कोणता आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या गाडीकडे जर का आपण पाहिलं तर या गाडीमध्ये आपल्याला दहा व्हेरियंट पाहायला मिळतात जे मेन व्हेरियंट आहेत. आणि जर का आपण याच्यामध्ये सीएनजी, एएमटी आणि जर का ह्यांची एडिशन वाले व्हेरियंट पाहिले तर सगळे मिळून छत्तीस व्हेरियंट या गाडीमध्ये होतात. तर त्यामुळे होतं काय, तर आपल्यासारख्या ग्राहकांना कन्फ्युजन होतं की या गाडीचा कोणता व्हेरियंट माझ्यासाठी बेस्ट आहे. मित्रांनो, मी जो आता व्हेरियंट सांगतो तुम्हाला तो व्हेरियंट असणार आहे तो variant value for money variant असणार आहे. जर का तुम्हाला कमी किमतीमध्ये टाटा पंचचं बेस्ट पॅकेज पाहिजे असेल तर तुम्ही हा व्हेरियंट नक्कीच कन्सिडर करू शकता. कोणताही तो व्हेरियंट हे जाणून घेण्या अगोदर मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमच्या आपल्या ऑटो ज्ञान युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, car related, automobile industry related खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. मित्रांनो, टाटा पंचचं Value For Money Varient जाणून घेण्या अगोदर आपण जाणून घेऊ टाटा पंचमध्ये बेसिक फीचर काय येतात जे बेस व्हेरियंट पासून टॉप व्हेरियंट पर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. या गाडीकडे जर का आपण पाहिलं मित्रांनो तर या गाडीमध्ये आपल्याला वन पॉईंट टू लिटर रिवोट्रॉनचं पेट्रोल इंजिन पाहायला मिळतं, जे थ्री सिलेंडर आहे आणि जे सत्याऐंशी बीएचपी पॉवर आणि एकशे पंधरा न्यूटन मीटरचा टॉर्क जनरेट करतं. या गाडीमध्ये आपल्याला दोन फ्युल ऑप्शन पाहायला मिळतात, सीएनजी आणि पेट्रोल. यानंतर या गाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो one of the best ground clearance आहे. एकशे सत्याऐंशी मिलीमीटरचा ग्राउंड क्लिअरन्स आपल्याला या गाडीमध्ये पाहायला मिळतो, जो आपल्या भारतीय रस्त्यावरती कोणत्याही रफ रोडवरती आपण आरामात घेऊन जाऊ शकतो. एवढा चांगला ग्राउंड क्लिअरन्स या गाडीमध्ये दिलेला आहे. आणि या गाडीचा जो अपॅचर अँगल आणि डिपॅचर अँगल जे आहेत ते पण परफेक्ट आहेत, त्यामुळे कोणत्याही रफ रोडवरती आपल्याला गाडी स्टक होणार नाही किंवा कुठून कुठेही आपण अडकून पडणार नाहोत. एवढा चांगला ग्राउंड क्लिअरन्स आणि एवढा चांगला अँगल या गाडीमध्ये आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे. यासोबत मित्रांनो, सेगमेंटमध्ये सगळ्यात बेस्ट बूट स्पेस या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तीनशे सहासष्ट लिटरचा बूट स्पेस आपल्याला टाटाच्या पंचमध्ये पाहायला मिळतो. नाईन्टी डिग्री डोअर ओपनिंग या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ज्याच्यामुळे काय होतं, जर का डोअर पूर्ण उघडत असतील तर त्यामुळे आपल्याला गाडीमध्ये बसायला आणि गाडीमधून उतरायला खूप सोयीस्कर होतं. जर का आपल्या घरामध्ये वयस्कर माणसं असतील तर त्यांना बसताना अजिबात त्रास होणार नाही टाटा पंचमध्ये, कारण गाडीची हाईट पण आयडल आहे आणि गाडीचे डोअर जे आहेत ते नाईन्टी डिग्री ओपन होतात, त्यामुळे गाडीमध्ये बसणं आणि उतरणं अगदी आरामात होऊ शकतं. यासोबत मित्रांनो, टाटाची सेफ्टी म्हणजे ग्लोबल एनकॅपमध्ये या गाडीला फाईव्ह स्टार रेटिंग मिळालेलं आहे. यासोबतच या गाडीमध्ये आपल्याला दोन एअरबॅग स्टँडर्ड पाहायला मिळतात, प्रत्येक व्हेरियंटमध्ये तुम्हाला दोन एअरबॅग पाहायला मिळतात आणि इलेक्ट्रॉनिक स्टेबिलिटी प्रोग्राम म्हणजेच ईएसपी या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, हे होते बेसिक फीचर जे टाटा पंचमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जर का तुम्ही प्युअर व्हेरियंट घेतला किंवा टॉप व्हेरियंट घेतला तरी तुम्हाला हे फीचर सगळ्या व्हेरियंटमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हे बेसिक फीचर आहेत. आता जो आपण पाहणार आहोत तो टाटा पंचचा most value for money variant आहे. जर का या व्हेरियंट बद्दल बोलायचं झालं मित्रांनो तर हा आहे adventure plus variant.
जर का तुम्ही बजेटवरती खूपच स्ट्रिक्ट असाल तर तुम्ही ऍडव्हेंचर पण कन्सिडर करू शकता, पण मी तुम्हाला रिकमेंड करेल फक्त वीस ते तीस हजार रुपयाचा फरक पडतोय. जर का ऑन रोड मध्ये पाहिलं तर तीस ते चाळीस हजार रुपयांचा फरक पडतो. पण जर का तुम्ही ऍडव्हेंचर प्लस व्हेरियंट घेतला तर तुम्हाला कधीही असं वाटणार नाहीये की एक पाच ते दहा वर्षानंतर की माझ्या गाडीमध्ये कोणतेही फीचर जास्त नाहीयेत किंवा मला ह्या गोष्टीची कमी वाटते. या गाडीमध्ये कोणते कोणते फीचर मिळतात ते जाणून घेऊ. या गाडीमध्ये सेव्हन इंच इन्फोटेनमेंट सिस्टम मिळतं जे हार्मोनकडून येतं. त्यासोबतच त्याच्यामध्ये फोर स्पीकर आणि टू ट्विटर असं सेटअप आपल्याला पाहायला मिळतं, ज्याची साऊंड क्वालिटी खूपच चांगली आहे. त्यानंतर रिअर एसी वेंट आपल्याला या गाडीमध्ये पाहायला मिळतात आणि फ्रंट आर्मरेस्ट त्याच्यामध्ये आपल्याला स्टोरेज स्पेस पण पाहायला मिळतो. आणि जे इन्फोटेनमेंट सिस्टम दिलेलं आहे जे हार्मनकडून येतं त्याच्यामध्ये आपल्याला रिव्हर्स पार्किंग कॅमेरा पण पाहायला मिळतो. म्हणजे रिव्हर्स पार्किंग सेन्सर तर आता मॅन्डेटरी झालेले आहेत, पण या गाडीमध्ये आपल्याला रिव्हर्स पार्किंग कॅमेरा पण पाहायला मिळतो. ड्रायव्हरची जी सीट आहे ते हाईट ऍडजस्टेबल आहे. यासोबतच बॉडी कलर डोअर हँडल आपल्याला पाहायला मिळतात. या गाडीमध्ये आपल्याला कंपनीकडूनच व्हील कव्हर पण मिळतात. जर का याच्या खालचे व्हेरियंट जर का तुम्ही घेतले, जर का तुम्ही प्युअर आणि प्युअर ऑप्शन जर का घेतला तर त्याच्यामध्ये तुम्हाला व्हील कव्हर मिळणार नाहीत किंवा हे जे फीचर आहेत ते तुम्हाला मिळणार नाहीत. आणि जर का तुम्ही ऍडव्हेंचर व्हेरियंट घेतला तर त्याच्यामध्ये तुम्हाला तीन इंचची टच स्क्रीन सिस्टम मिळते, म्हणजे बेसिक सेटअप मिळतं त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडेसे फीचर त्याच्यापेक्षा जास्त आहेत. आणि कधीही कंपनी फिटेड ज्या गोष्टी असतात त्याची लाईफ चांगली असते. ऑल फोर पॉवर विंडो या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल पाहायला मिळतात. तर हे जे फीचर आहेत मित्रांनो, हे फीचर तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळतात. या सगळ्या फीचरचा आणि गाडीच्या प्राइसचा जर का विचार केला तर, तर हा जो व्हेरियंट आहे टाटा पंचचा हा most value for money variant आहे. या गाडीची जी किंमत आहे ती एक्स शोरूम आहे सात लाख एकावन्न हजार रुपये आणि ऑन रोड या गाडीची किंमत आठ लाख सत्तर हजार ते आठ लाख पंच्याहत्तर हजार पर्यंत जाऊ शकते. आणि ही गाडी तुमच्यासाठी बेस्ट चॉईस ठरू शकते जर का तुमचं बजेट नऊ लाखाच्या आतमध्ये असेल किंवा जर का आठ लाखावरती तुम्ही स्टिक असाल तर तुम्ही थोडंसं बजेट वाढवून हे व्हेरियंट घेतलेलं कधीही फायदेशीर ठरू शकतं दुसरं कोणतेही व्हेरियंट घेण्यापेक्षा. तर मित्रांनो, ही होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ जर का तुम्हाला दुसऱ्या गाडींचे पण पाहिजे असतील की या गाडीचा व्हॅल्यू फॉर मनी व्हेरियंट कोणता आहे हे जर का तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.